हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर आज आहे शुक्रवार. आज सकाळी सकाळी व्हिडिओची स्टार्टिंग केली आहे मी. आत्ता माझी देवपूजा झाली आहे, कारण आज बाजार होता आणि मिस्टरांना डबा पण द्यायचा होता, त्यामुळे आज थोडासा उशीर झाला मला देवपूजा करायला. तरी पण आता 9:30 वाजलेत. मला एका ताईची आज कमेंट आली होती, कारण खूप दिवस झाले त्यांची कमेंट यायची बंद झाली होती. मला वाटलं त्या ताई आता व्हिडिओ बघत नाहीत, त्यामुळे मी त्यांच्याकडे म्हणजे लक्षात पण नाही आलं माझ्या आणि मी दुर्लक्ष केलं होतं. तरी पण सकाळी देवपूजा करताना मी थोडासा भस्म लावत असते, नंतर नाही लावत. आणि मागे एकदा मला एका ताईची कमेंट आली होती की तुम्ही वाण्याचे आहेत का, तुम्ही रोजच विभूती कसं लावताय, तुम्ही वाण्याचे मराठ्याचे तर आहेत, विभूती कसं लावताय म्हणून कमेंट आली होती. तेव्हापासून मला वाटायचं ह्या ताईचं ऐकावं का ह्या ताईचं ऐकावं, नेमकं ऐकावं तर कोणाचं ऐकावं असं मला वाटत होतं. पण माझ्या माझ्या मनाला पण वाटलं की विभूती लावलेली चांगली असते, त्यामुळे मी त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि लावत होते. पण संध्याकाळी दिवाबत्ती करायच्या टायमाला लावत नाही, सकाळीच तेवढं थोडंसं लावलेलं असतंय, मग ते लगेच थोड्या वेळानं पुसून जातं, मग व्हिडिओमध्ये दिसत नाही. आणि सहसा देवपूजा करताना सारखंच कुठं व्हिडिओ घ्यावं देवपूजाचा म्हणून मी घेत नाही, थोडासाच घेत असते, त्यामुळे माझ्या कपाळाला दिसली नसेल. आणि मला वाटलं की त्या ताई आता व्हिडिओ बघत नाहीत, त्यामुळे त्यांची कमेंट पण खूप दिवस झाला आली नव्हती. तशा पण मला कमेंटच आता यायच्या बंद झाल्यात, कुणाचीच कमेंट येत नाही. त्यामुळे मला समजत नाही की नेमकं व्हिडिओ कशाचे बनवू, काय बनवू, काय सुचत नाही. मध्ये मध्ये तर खूप दिवस म्हणजे व्हिडिओ आता टाकायचेच नाहीत, बंदच करायचे, नको आता चॅनल पण बंद करून टाकू असं मला वाटत होतं मला. म्हणून खूप दिवसमध्ये व्हिडिओ टाकले नाहीत मी. आणि नंतर मग अजून म्हणलं जाऊ दे आता, चला आपल्याला आनंद भेटतो ना व्हिडिओमध्ये बनवण्यामध्ये, जाऊ द्या म्हणलं कोणाची कमेंट येऊ नाही येऊ, आपले व्हिडिओ चलू नाही चलू, आपलं आपलं काम जे आपण म्हणजे आपलं जे इमानदारीचं काम आहे तर ते आपलं आपलं करत राहू. त्यामुळे मग अजून सुरुवात केली, तरी पण अजून एवढा इंटरेस्ट येत नाही, कधी टाकते कधी नाही टाकत, कधी टाकते कधी नाही टाकत, कारण आता मला चॅनल तर बंद तर कशाला करायचं. त्यामुळे आता रोज बी पहिल्यासारखं व्हिडिओ टाकत पण नाही आणि एवढं मनापासून व्हिडिओचा इंटरेस्ट पण घेत नाही मी. असं कमेंट यायला लागली ना तर मग माणसाला थोडंसं मोटिवेशन भेटतं आणि चांगलं पण वाटतं. मग व्हिडिओ बनवतं माणूस काळजीने की बाबा आहे कोणीतरी आपलं वाट बघणार आहे, कोणीतरी आपल्याला कमेंट करतं आहे, कोणीतरी एक आपल्याला सांगतं आहे की ताई असं करा तसं करा, मग त्यानिमित्तानं माणूस बनवतं. पण तसं काही होत नाही, त्याच्यामुळं मी थोडं दुर्लक्ष करते आणि विभूतीकडे पण थोडं दुर्लक्ष केलं असेल तसं तर लावते थोडंफार, कधी आठ विसरतं माझ्याकडून, एखाद्या वेळेस विसरतं पण नाही असं नाही. त्यामुळे तर म्हणलं चला आता माझी देवपूजा झाली आहे, म्हणलं आज व्हिडिओला सुरुवात करू. त्यामुळे आज मी व्हिडिओची सुरुवात केली आहे, जेणेकरून तुम्हाला विभूती लावलेली दिसेल. पण ते ताईला कमेंट आली म्हणून मी आत्ता घेतला मोबाईल हातात, नाहीतर अजून पण आज काही माझं नक्की नव्हतं व्हिडिओ बनवायचं.
तर असो चला जाऊ दे आता, एवढंच मला सांगायचं होतं त्यामुळे. आणि काल आता मी तुम्हाला सांगितलं का नाही मला माहीत नाही, महाशिवरात्रीचा एक आणि आमची आई काशीहून जाऊन आल्याच्यानंतर शॉपिंग केलेला एक व्हिडिओ, ती दोन मी टाकले होते ऑलरेडी व्हिडिओ. बरेच 400-500पर्यंत गेले होते, पण नंतर कॉपीराईट क्लेम दाखवायला लागलं. त्यात असं बाहेरचं तर सॉन्ग वगैरे काहीच नव्हतं, पण माहीत नाही कशामुळं कॉपीराईट क्लेम दाखवायला लागलं. मग त्या व्हिडिओचा काही उपयोग होत नाही म्हणून मी डबल तो व्हिडिओ टाकला, अजून डबल टाकला. मग बघणाऱ्या ताईंना वाटलं असेल की ह्याने डबल तोच व्हिडिओ का टाकतायत म्हणून, त्यामुळे मला सांगायचं होतं. मला वाटायला सांगितलं आहे का नाही माझ्या लक्षात नाही, सांगितलं आहे वाटायला लागले, पण असं जाऊ द्या. डबल एकदा व्हिडिओ कोण बघत असेल नसेल, माझ्याकडून खूप साऱ्या चुका होत आहेत व्हिडिओमध्ये, कारण कमेंट करणारं कोणी नाही, बघणारं जास्त करून कोणी नाही, त्यामुळे माझ्याकडून पण खूप सारे हाय गे व्हायले व्हिडिओमध्ये. पण असं जाऊ द्या, चला मला हेच सांगायचं होतं. आमचा म्हणे आला आता त्याला भूक लागली, तो वरडायला, त्याला दूध द्यावं लागेल मला. मग अशीच दूध दिलं होतं तरी आता अजून आले. काल ना संध्याकाळी 1 वाजता गेला होता तो, दिवसभर आला नाही म्हणे. काल सगळे घाबरून गेले, कसं काय येत नाही, कसं काय येणार गेलाय, कुत्र्यानं धरलं का काय, कुठं गेला काय गेला का, कुणी नेलं पिशवीत घालून, असं वाटलं काल सगळ्यांना. पण रात्री ना आमच्या मिस्टरचा पण काल 4 वेळेस फोन आला की आला का नाही म्हणे, आला का नाही म्हणे, आला का नाही म्हणे म्हणून. तर ना रात्री 8:30 8:45 वाजता आला तो रात्री. तो इकडे इकडे गेला ना, सगळ्याचा जीव इतकं खालीवरी होते ना, खूप खालीवरी होते. शिवानी तर लगेच रडायलाच चालू होते. तर असं जाऊ द्या, प्राण्यांवर जेवढा जीव लावल ना तेवढं ते प्राणी खूप इमानदारीचे असतात. त्यामुळे तर आमचा मन्या खूप हुशार आहे. तसं जर प्राणी सगळेच हुशार असतात आमच्यात, मन्या म्हणून नाही, पण आम्ही आजपर्यंत कधी पाळलं नव्हतं, त्यामुळे मला त्याच्याबद्दल एवढं काही माहीत नव्हतं. पहिल्यांदा पाळले म्हणून मी एवढी स्तुती करते त्याची. तर असं जाऊ द्या, माझ्या <laughs> मधून ना थोडी ताप यायले, त्यामुळे नरडं कोरड पडायला लागले माझं. तर असं चला, आज जरा झाडाचे मशामत काय काय म्हणते त्याला आठवत नाही आहे मला. जरा झाडांची दुरुस्ती करायची आज, कारण ना आता थोडेसेच झाडं आहेत, जास्त काही नाही. खूप दिवस झाला घोकते कुंड्या आणायच्या कुंड्या आणायच्या, पण मला काही आणणं होत नाही. मी म्हणते घोकते बसते, म्हणते घोकते बसते. बाजारात पण एवढ्या मोठ्या कुंड्या येत नाहीत, छोटे छोट्याच येतात, त्यामुळे माझ्याकडून ती पण हायगई व्हायला लागली. तर चला, आहेत तीच झाडं वगैरे व्यवस्थित असं बांधायचेत. थोडे करपल्यावणी झालेत तर ते म्हणजे कात्रीनं कापून काढायचेत, म्हणजे जेणेकरून थोडेसे फुटतील. आणि पहिले जुने झाड आहेत ते पण तोडून काढायचेत, खराब झालेत खूप सारे, त्यामुळे. तर चला मग तेच आज काम करायचं आहे मला. तर चला मग तर बघा, झाडांची देखरेख करण्याच्या अगोदर म्हटलं स्वयंपाक करून घेऊ काहीतरी. त्यासाठी मी इथं आज दूध जरा एक्स्ट्रा होतं जास्तीचं, कारण अण्णांनी रानातून दूध आणलं होतं. त्यामुळे म्हणलं की चला हे विरजण लावू आज. तसं तर रोज मी साय साय फक्त काढत असते, दही असं विरजण कधी लावत नव्हते, कारण दूध आम्हाला चहालाच पुरत नाही, त्यामुळे विरजण लावायचा संबंधच येत नाही. तर इथे बघा, आज अण्णांनी जास्तीच दूध आणलं होतं, त्यामुळे तर अगोदर थोडंसं ना मी म्हणजे ताक टाकून घेतलं अगोदर थोडंसं, त्यामध्ये पूर्ण म्हणजे भांड्याला पूर्ण लावून घेतलं आणि नंतर त्यामध्ये दूध ओतलं. तर हे जे आहे ना, हे असंच भांडं ठेवायचं उचलून, फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, बाहेर ठेवायचं फ्रीजच्या, आणि हलवायचं नाही. जर हलवलं ना तर आपलं जे ताक आहे तर ते घट्ट होत नाही, म्हणजे एकमेकांना मिसळलं जातं आणि ते पातळ होतं. त्यामुळे तर ते मी तसंच ठेवून दिलं फ्रीजच्या बाहेरच झाकून. आणि इथं ना शिवानीनं रात्री ना बेसन केलं होतं, तिने कांदा टमाटर लाल चटणी टाकली होती, पण ते काही आम्हाला कोणालाच आवडलं नाही, ते शिल्लक राहिलं होतं. आणि त्यात तेल पण भरपूर टाकलं होतं, कारण तडका मारून तिनं ते बेसन आहे ते केलं होतं, पण ते काही पसंतच आलं नाही. तर त्यामुळे म्हणलं की चला, तर वाटोळं तर नको करायला, त्यापासून काहीतरी बनवूया. तर त्यापासून मी धपाटे बनवते. तर धपाट्याचं मी पीठ मळून घेतलं अगोदर, त्यामध्ये जे बी काय होतं तर ते सगळं तिखट मीठ ओवा वगैरे सगळं टाकून घेतलं, जे बेसन होतं ते टाकून घेतलं आणि 2-3 प्रकारचे पिठं टाकून घेतले आणि ते मळून घेतलं. आणि इथं आता ना कोशिंबीर करायला चालू आहे. तर कोशिंबिरीसाठी ना इथं एक गाजर, एक ककडी आणि कांदा खिसून घेतला आहे मी सगळं, आणि त्यामध्ये दही, साखर आणि मीठ टाकून हलवून घेतलं आहे. आणि आता ह्याला तडका मारायचा आहे. तसं तर चिरूनच करत असते, पण आज म्हटलं की चला थोडीशी वेगळी बनवूया. आणि हिरव्या मिरच्याचे तुकडे पण टाकले होते, पण ते काही एवढे तिखट नव्हते, त्यामुळे थोडंसं लाल मिरचू पण टाकलं मी. आणि आता इथे तडका मारायला चालू आहे, कोशिंबिरीमध्ये तडका मारायला चालू आहे. तर तडक्यामध्ये ना हिरव्या मिरच्याचे तुकडे, कोथिंबीर आणि जिरे मोहरी टाकून घेतली आणि आता हे मस्तपैकी हलवून घेतलं. आणि आता बनवायचे आहेत धपाटे. रात्रीची म्हणलं भाजी एक्स्ट्रा होती बरीच, वाटोळी पण नको करायला, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं, वाटोळं करायचं नसतं असं काकूचं म्हणणं असतं. तसं तर पहिले लोकं काहीच वाटोळं करत नव्हते, कारण पहिल्या लोकांना जास्त खायला भेटत नव्हतं, त्यामुळे त्यांना अन्नाची खूप किंमत वाटत होती. पण आता तसं तसं काही नाही आहे, कारण कारण कोणाच्याच घरात कमी नाही आहे, पण तरी पण अन्नाचा रिस्पेक्ट हा करायलाच पाहिजे. त्यामुळे म्हणलं की चला काहीतरी त्यापासून बनवू, आपल्याला पण खायला चांगलं वाटेल. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय.